नमस्कार, Manasi's Cooking Stories आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघूया कर्लीचं कालवण. तर मी नाही बनवणार आहे, आपण प्रॉपर मालवणी स्टाईलचं कर्लीचं कालवण बघूया. चला तर मग. आज आमच्याकडे फिश बनणार आहे आणि मी ॲक्च्युली ही कधी करली खाते पण आणली नव्हती आणि आज आमच्या ह्या सुगंधाताईने आणलेली आहे आणि तीच करून देणार आहे. ताई, आज तुला पूर्ण व्हिडिओ करून दाखवायचा आहे आपल्या प्रेक्षकांना की कसं तू मच्छी बनवतेस तुझ्या पद्धतीची.
हो हो.
हां, आता तू काय करतेस जरा सांग आम्हाला.
ओके. आता हे जरा साफ केली.
हां
आता ही साफ केली का त्याला मीठ, मसाला, हळद वगैरे लावून जरा वेळ ठेवायची.
हां,
मग बनवायची. त्याला कसं मीठ लागलं की
तू वोटिंग करून आलेली आहेस का? मी पण आले बघ. वाव, आपला देश आपल्याला जर पुढे न्यायचा असेल तर वोटिंग करणं गरजेचं आहे.
मच्छीवर दाखवते.
<laughs> हां
याच्यामध्ये घाण असते लाल कलरची.
हां,
काय काय लोक ती काढत नाही आणि तशीच बनवतात, मग ती कडू कडू लागते.
मग ती कडू लागते, बरोबर. हां,
मग ते काढायचं. ते काढून मी आता हे असं स्वच्छ धुतलंय.
ओके. हम्म,
आता याच्यावर आपण थोडं थोडं मीठ टाकूया.
हम्म. हे काय रशाला?
हा, हे रश्श्याला डोकं, त्याचा पुढचा भाग, त्याच्यात तेवढं असं काटे बिटे असेल त्याचा रस्सा छान.
हां, अच्छा. आणि हे फ्रायला?
हे फ्रायला हळद दे ना जरा. आपण मीठ टाकलंय.
हां
आता आपण त्याला हळद लावूया.
हां,
हळदीने कसे ते असे घट्ट होतात, म्हणजे चांगले होतात असे, कडक होते, कडक.
अच्छा, कडक होते. हां,
आणि चौपट मग त्याच्यात मुरतं ना ते मीठ आणि हळद.
ओके.
हे साराच आहे.
हां
हां, साराच्याला आंबटपणा नाही लावला तरी चालतो तो, कारण का रश्श्यामध्ये आपण खूप हे तळायचं आपल्याला.
हां, हम्म,
ते तळण्यासाठी अशा चांगल्या चांगल्या तुकड्या बाजूला केल्या.
ओके.
हे असं मीठ.
पण ताई ह्याच्यात का ही करली आहे ना, मग ह्याच्यात काटे खूप असतात ना?
हा, ही करली आहे. काटे खूप असतात. मालवणी लोकांना हे खाणं माहिती आहे, असं काटे कसे काढायचे काय.
हा, पण मग ही अशी क्रॉस कापल्यामुळे काटे कमी लागतात किंवा काढायला व्यवस्थित जमतात असं काय आहे?
हा, कमी का. हा, आणि फ्राय केल्यावर माहीत पडतात की हे काटा आहे खाताना.
अच्छा. हा
आता ही हळद आणि हे लावलं मीठ.
हा
आता त्याला आमच्याकडे आगूळ म्हणतात, तर आपल्याकडे आगूळ नाही आहे आता अवेलेबल, संपले आपल्याकडचं.
हा हा हा
मग आपण हे काय करायचं, ही कोकम आहे ना, ते पाण्यात जरा भिजत ठेवायची थोडी पाणी घालून, आणि मग ती अशी कुस्करायची आणि जो त्याचा रस येईल ना तो त्यांना पिळून असा लावायचा.
हा, अच्छा. हम्म, ओके. हा, हम्म, दोन्ही याला.
हा, दोन्ही याला.
ओके
हे जरा भिजू दे.
ओके.
मग नरम होतील ती.
हम्म, आता
आता आला लसूण पेस्ट थोडी.
हां, ते घे.
आलं लसूण पेस्ट फ्रायला.
फ्रायला लावायचं. ओके. आज आम्ही मालवणी पद्धतीचं मस्त पैकी.
आणि हे जरा भिजलं ना तर ह्याचं पाणी त्याच्यावर टाकायचं. हां, मग ते चांगलं चव येते.
अच्छा.
असं असं कुस्करायचं आहे बघ. ह्याचं हे पाणी सगळं आंबट आहे.
हां.
ह्याच्याने मच्छी छान लागते.
ओके.
ठीक आहे, नंतर लावूया आपण त्याला. जरा भिजू दे, अजून कडक आहे. हे बघ, हे असं लावून घ्यायचं.
आम्ही चिंच भिजवताना गरम पाणी करतो, तसंच मग कोकमाला गरम पाण्यात घातलं तर चालतं? नाही, चव जाते.
नाही नाही, चव जाते.
ओके.
आणि चिंच ह्याला आम्ही सहसा लावत नाही मच्छीला.
हां, नाही, आमच्याकडची पद्धत आहे चिंच लावायची, तुम्ही कोकम वापरता, बरोबर.
हा, आमच्याकडे नाही चालत ते आमच्याकडे.
प्रत्येक प्रांतानुसार, आपलं काय म्हणतात, गावागावानुसार कोकम.
हा, पण सहसा मच्छीला आम्ही कोकमच लावतो.
नाही, माझ्या माहेरी कोकमच वापरतात, पण माझ्या सासरी चिंच वापरायची सवय आहे, त्यामुळे मला चिंच वापराय.
हा, चिंच आमच्याकडे कशी दुसऱ्या सांबर बनवलं म्हण किंवा दुसरं अजून कोथिंबीर वडी, हा असं काही असं बनवलं ना, कोणाला आवडते कोणाला नाही आवडत.
हां. हां.
जास्त करून आम्हाला आंबटच आवडत.
ओके.
ती आता मगाशी आपण कोकम भिजत घातलेली ना, ती पूर्ण भिजली. मग ती अशी कुस्करायची आणि मग हे असं त्याचं आगूळ असतं तसं पाणी निघतं.
हम्म.
मग हे असं आंबटपणा असतो त्याला. हा चोथा टाकायचा नाही त्याच्यात, असं टाकायचं.
आज मी आयती जेवणार आहे. <laughs> फार कमी असा योग येतो आयतं जेवायचा, रोज स्वतःच करून करून खायला लागतं.
ते नाही ते आणि म्हणजे याच्यामध्ये धन्यामध्ये माती वगैरे असते ना, तर ती ती बसते खाली, म्हणून असे भिजत घालायचे आणि ते फुगतात, मग वाटले जातात चांगले.
परत बोल. हां. हां. हम्म.
तर आधी आपण हे वाटून घेऊया. म्हणजे सगळं सालं त्याची कशी मिरचीची, ही थोडी लसूण, हे थोडं आलं,
हम्म. हां. हम्म.
हे आधी आपण वाटून घेऊया आणि मग ते वाटूया.
अच्छा, हे पहिलं वाटायचं आणि नंतर बाकीचं हे उरलेलं.
हां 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 मग सगळं मिळून व्यवस्थित येतं.
मग हे खोबरं, ओलं खोबरं आहे दोन्ही आणि हा कांदा आहे.
हां, हा कांदा आहे.
माझ्याकडे किसलेलं एवढं होतं म्हणून आता मी हा तुकडे घेतलेले आहे. आणि हा कांदा घेतलाय, 1.5 कांदा घेतलाय, अर्धा कांदा फोडणीला ठेवलाय.
दीड कांदा आहे फोडणीला ठेवलाय.
आणि याच्यामध्ये आपण घातलंय धणे, थोडीशी बडीशोप आणि लाल मिरची.
हा,
तर आम्ही बडीशोप भिजवताना दाखवू शकलो नव्हतं कारण ती अवेलेबल नव्हती. मग ती आल्यावर मागणं भिजत घातले म्हणून मी तुम्हाला स्पेशली आता सांगते. आता हे पहिलं वाटून घेणार, हे चांगलं बारीक पेस्ट झाली की मग ह्याच्यात हे टाकणार.
थोडंसं पाणी टाकते कारण त्या भिजलेल्या आहेत ना, त्या पटकन वाटल्या जातात.
हां. हां. ओके.
डोक्या बिक्यांचं.
हां.
तर पूर्वी लोक हे असं मातीचं भांडं वापरायचे, त्याच्यात एवढं सुंदर जेवण होतं ना.
हम्म. हम्म.
पण आता पिढी बदलली, ते स्टील आलं, कुठे ॲल्युमिनियम आलं, पण ते आपल्याला हानिकारक आहे.
हम्म.
पण आम्ही शक्यतो आमच्याकडे अजूनही मातीची भांडी आहेत. मग मी आता हे भांडं ठेवलंय, तर आपण आता या साराला फोडणी करूया.
हम्म. हम्म.
तर हा पहिला कढीपत्ता घरचा आहे, तो तडतडला की आपण थोडा पहिला कांदा घालायचा फोडणीला.
हा पण घरचा आहे. हम्म.
कांदा जरा लालसर झाला का मग लसूण टाकायचा. आधी लसूण नाही टाकायचा. कोणतं घेऊ? कांदा जरा लाल झाला ना तर मग लसूण घालायचा.
हम्म. इथे सगळी तयारी आहे. हे वाटण वाटून झालं, एकदम बारीक पेस्ट केली आहे.
हे वाटण, ही कोकम आता सारासाठी ती तडक्यातच घालायची, म्हणजे चांगली त्याच्यातला रस त्याच्यात मिसळत होत्या त्याच्यामध्ये.
हम्म. हा. अच्छा. हम्म.
आता मी लसूण घालते.
हम्म.
आता ही मस्त फोडणी बघा लाल झाली आहे.
लसूण घातला यात.
लसूण घातला, कांदा घातला, कढीपत्ता घातला.
हा.
आता त्याच्यावर हे वाटण असं ओतायचं.
हा. कलर मस्त आलाय ग.
कलर येणार अजून. आता बघ कसं तेल सुटेल त्याला ते.
हम्म.
हे असं तेल सुटेपर्यंत परतायचं काय?
हा, तेल सुटेपर्यंत.
अच्छा, हे घातलं, सगळं ऑइल रिलीज झालंय.
आता आपण हे मसाल्याचं मिक्सरमध्ये भांड्याला चटणी असते ना, तर त्याचं पाणी करू शकतो.
हां,
आपल्याला जेवढं जाड पाहिजे, कोणाला पातळ आवडतं, कोणाला जाड आवडतं, कोणाला असं चटणीसारखं आवडतं. पातळ बस. मला कसं आवडते पातळ.
पातळ, आम्ही जरा पातळ खातो.
बघ आता, बघ.
बरोबर आहे.
का घालू थोडं?
नाही बस, थोडं घाल, थोडं घाल.
थोडं घाल. आता उकळी आली ना, तर मग मच्छी टाक.
हा, उकळी आले मस्त.
आता मस्त उकळी आली बघ, कलर पण आलाय लाल. आता आपण मच्छी टाकूया. सौंदाळे.
तोंडात पाणी सुटला.
या मांदेला आहे
मिक्स.
आणि या करलीचा डोका तिने वरती टाकले ना ग, आता मिळाले तर काय. आणि तार खाऊन बघा आज.
वाव, कधी तयार होणार? भात खायचंय गरम गरम.
हे बघा.
अरे वा.
या जेवायला सगळ्यांनी. आता ह्याच्यावर जरा कोथिंबीर घालूया.
आता हे मातीचं भांडं असल्यामुळे हे याच्यात कंटिन्यू असं उकळत राहणार, त्यामुळे आता मी गॅस घालवलाय. हे बघा, आता आपला गॅस बंद आहे, तरीही हे कालवण उकळत राहणार.
आता बघा आमचं ताट, ताट बघूनच जेवायला तुम्हाला हे वाटते.
छान छान मस्त. इथे फ्राय, भाकरी, कांदा आणि आमचं कालवण रेडी आहे. तर मंडळीनो, आपण सर्वांनी जेवायला या आणि आम्हाला कळवा रस्सा कसा वाटतोय तुम्हाला. धन्यवाद. तर बघितलंच मंडळीनो, या मग जेवायला. खूपच छान आपलं जेवण तयार आहे. तर कसं वाटलं तुम्ही सांगायला विसरू नका. आमच्या सुगंधाताईला लाईक आणि शेअर करा. सुगंधाताई म्हणजेच Manasi's Cooking Stories तुम्ही लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.